क्रांतिपिता लहुजी वस्ताद साळवे यांच्या जयंतीनिमित्त काढण्यात आलेल्या क्रांती ज्योतीचं मांजरीमध्ये जोरदार स्वागत. क्रांतिपिता लहुजी वस्ताद साळवे यांच्या जयंतीनिमित्त बहुउद्देशीय कामगार संघटनेच्या वतीनं काढण्यात आलेल्या क्रांती ज्योतीचं संघटनेच्या पश्चिम महाराष्ट्र महिला आघाडीच्या अध्यक्षा मालनताई लोंढे आणि अध्यक्ष अभिमान मिसाळ यांच्या नेतृत्वाखाली मोठ्या उत्साहात स्वागत करण्यात आलं. या संघटनेचे अध्यक्ष नामदेव घोरपडे हेही यावेळी उपस्थित होते. पुरंदर तालुक्यातील नारायणपूर या लहुजी साळवे यांच्या जन्मस्थळापासून आलेली ही क्रांतीज्योत वाजत गाजत मांजरी येथे आणण्यात आली. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास अभिवादन करून मांजरी येथे ही ज्योत एक रात्र मुक्कामी ठेवण्यात आली होती. त्यानंतर ही ज्योत संगमवाडी पुणे येथील लहुजी साळवे स्मारकाकडे रवाना करण्यात आली. या क्रांती ज्योतीच्या रॅलीत संघटनेचे राज्य सरचिटणीस लक्ष्मण ननवरे, राज्य कार्याध्यक्ष सतीश भालेराव, पुणे जिल्हाध्यक्ष रमेश ढेरे, जिल्हा संघटक राजेंद्र लोंढे, पुणे शहर प्रमुख रामदास बनसोडे, संघटक गौतम गायकवाड, अध्यक्ष वर्षा मोरे, उपशहर प्रमुख सुवर्णा चव्हाण, माधुरी गालफाडे, सोनाली गौड, अमोल कांबळे, रुक्मिणी गायकवाड, मीरा चव्हाण, सोनाली ननवरे, शारदाताई तसेच गंगूबाई, पुणे जिल्हा संघटक रामदास पाटोळे यांच्यासह समाजबांधव मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. यानिमित्त आम्ही संघटना पदाधिकाऱ्यांशी संवाद साधला.
बहुउद्देशीय कामगार संघटनेच्या वतीने क्रांतिपिता लहुजी वस्ताद साळवे यांच्या जयंतीनिमित्त आज आपण क्रांती ज्योतचे आयोजन गेले अनेक वर्षापासून, 8 वर्षापासून आपण करीत आहोत. आणि या ज्योतचं आज मांजरी भागातील सर्व मान्यवरांनी आज आपल्याला स्वागत केलं. त्याचबरोबर मांजरीमध्ये आज आपली क्रांती ज्योतचं आगमन झालं. त्यामध्ये आपल्या मांजरीकरांनी, मांजरीतले रहिवासी यांनी सर्वांनी आमचं स्वागत केलं, त्याबद्दल सर्वांचे मनपूर्वक आभार. आणि ही ज्योत आज छत्रपती शिवाजी महाराजांना नतमस्तक होण्यासाठी आज इथं आलेली आहे आणि उद्या सकाळी इथनं 9 वाजता पुढच्या मार्गासाठी रवाना होणार आहे. आणि इथला पुढचा मार्ग जो पुणे शहरातला आहे आणि संगमवाडीमध्ये क्रांती ज्योतचं समारोप होणार, त्यासाठी सर्व समाज बांधवांनी व सर्व शिवप्रेमींनी व लव भक्तांनी यामध्ये सामील व्हावं एवढंच मी सांगतो. सर्वांना क्रांतिकारक जय लहुजी, जय भीम, जय शिवराय.
आज या ठिकाणी नामदेव घोरपडे यांच्या नेतृत्वाखाली बहुउद्देशीय कामगार संघटनेच्या वतीने लहुजी वस्ताद साळवे यांच्या जयंतीनिमित्त त्यांच्या जन्मभूमी ते कर्मभूमीपर्यंत आमची ज्योत समाज प्रबोधन पर आज या मांजरी ठिकाणी मोठ्या गाजावाजात चालू करण्यात आलेले आहे व मांजरीपासून अख्ख्या पुण्यामध्ये फिरून लहुजी वस्ताद साळवे यांच्या समाधी स्थळी जाणार आहे. सर्व पदाधिकारी उपस्थित राहिल्याबद्दल मी बहुउद्देशीय कामगार संघटनेच्या वतीने सर्व पदाधिकाऱ्यांचे व समाज बांधवांचे सहर्ष सहर्ष स्वागत करत आहे. उपस्थित राहिल्याबद्दल त्यांचे मी अभिनंदन करत आहे. जय भीम, जय लहुजी, जय भीम. लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा, लहुजी वस्ताद साळव्यांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती संभाजी महाराजांचा, महात्मा ज्योतिबा फुलेंचा, बहुउद्देशीय कामगार संघटनेचा.